चोरट्यांचे लक्ष आता पैठणीवर. 1.5 कोटीच्या पैठण्या चोरीला. येवल्यातील पैठणी देशभर प्रसिद्ध आहे. येवला शहरातील या पैठणींकडे चोरट्यांचे लक्ष गेले. अहिल्यानगर मनमाड राज्यमार्गावर येवला रेल्वे स्टेशनसमोर असलेल्या लक्कडकोट पैठणी दुकानात धाडसी चोरी झाली. दुकानाच्या मागील बाजू असलेली खिडकी तोडून पैठणी कारखान्यातून दुकानात प्रवेश केला. 1 लाख, 1.5 लाख आणि 2 लाख रुपये किमतीच्या पैठण्या, साड्या चोरट्यांनी चोरून नेल्या. त्याची एकत्रित किंमत 1.5 ते 2 कोटी रुपये आहे. सकाळी दुकान उघडल्यानंतर चोरी झाल्याची घटना लक्षात येताच येवला शहर पोलिसांना माहिती दिली गेली. त्यानंतर येवला शहर पोलीस व मनमाड उपविभागीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरीचा घटनाक्रम पाहण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी चोरट्यांनी सीसीटीव्हीचे DVR चोरून नेल्याची बाब उघड झाली. त्यानंतर पोलिसांनी श्वान पथकाची मदत घेतली.
कपाळा कार्यक्रम करणार काही. जातात तोच घर तिकडे.
आणि हे याला लॉक आहे परत काय म्हणतात ते काउंटरला.
तू माईक घेतोय ना? हो. मी प्लेन थोडीशी. काय प्रकार घडला तुमच्या दुकानात? किती रुपयांची पैठण्यांची चोरी झाली आणि कोणत्या कोणत्या पैठण्या चोरी गेल्या?
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचे संचालक. काल आम्ही 8, 8:15ला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर CCTV कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेले. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेले आहे. तर त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.